नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fun Filmy Marathi presents आजचा पिक्चर या सिरीजमध्ये. आजचा पिक्चरच्या या भागात आपण बोलूया Kill या चित्रपटाबद्दल. Kill हा चित्रपट तुम्ही हॉटस्टारवर पाहू शकता. किलमध्ये मुख्य भूमिकेत आहेत Lakshya, Raghav Juyal, अभिषेक चौहान, आशिष विद्यार्थी, तनया. या चित्रपटाचे दिग्दर्शक आहेत निखिल नागेश भट. तर पहिलं बोलूया स्टोरीबद्दल. स्टोरी एकदम सरळ आहे. ही गोष्ट आहे NSG commando अमृत राठोडची. ड्युटीवर असताना त्याला समजतं की त्याच्या गर्लफ्रेंडचं मनाविरुद्ध साखरपुडा होत आहे, म्हणून तिला घेऊन जाण्यासाठी अमृत आणि त्याचा कमांडो मित्र वीरेश दोघे रांचीला रवाना होतात. तिकडे रांचीवरून तुलिका म्हणजे अमृतची गर्लफ्रेंड आणि तिचा परिवार रात्रीच्या ट्रेनमधून दिल्लीकडे रवाना होतात. त्याच डब्यात अमृत आणि वीरेश पण असतात. मध्यरात्री त्याच ट्रेनमध्ये लुटारूंची टोळी ट्रेनमधल्या काही डब्यात लुटमार करायला सुरुवात करतात. असं वाटतं की त्यांनी हे डबे हायजॅकच केले आहेत. आता ती लुटारू दरोडेखोरांची पूर्ण गँग आणि दोन कमांडो यांच्यामधील सामना पूर्ण चित्रपट दाखवला आहे. मग अमृत दरोडेखोरांपासून लोकांना वाचवण्यात कसा यशस्वी होतो की तुलिकाच्या जीवाचं काही बरं वाईट होतं हे पाहण्यासाठी तुम्हाला हा रक्तपात असलेला ब्रुटल ॲक्शनपट बघायला लागेल. आता बोलूया काही पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह पॉईंट्सबद्दल. यामध्ये काही स्पॉयलर्स असू शकतात, सो स्पॉयलर अलर्ट. पहिलं बोलूया काही पॉझिटिव्ह पॉईंट्सबद्दल. दोन प्रकारचे ॲक्शनपट असतात. एक ॲक्शन म्हणजे जॉन विक सारखी, जी बघताना तोंडातून वा अवाक होण्यासारखे हावभाव येतात, आणि दुसरी ॲक्शन म्हणजे रक्तपात, ब्रुटल, मार साल्यांना मार असे उद्गार येतात आणि ते उद्गार आपण दात चावत चावत बोलत असतो. तर Kill या चित्रपटाची ॲक्शन ही दुसऱ्या प्रकारात मोडते. अशी ॲक्शन खूप कमी वेळा भारतीय चित्रपटातून बघायला मिळते आणि बघितली तरी ती पूर्ण 1-1.5 तास ॲक्शन नसते. इथे 80% चित्रपट आउट अँड आउट ॲक्शनने भरलेला आहे. चित्रपट हा सुरुवातीपासूनच इतका गुंतवून ठेवतो की आत्ताच्या आत्ता पूर्ण बघितला पाहिजे असं आपल्याला वाटायला लागतं आणि याचे श्रेय ॲक्शन डिरेक्टर आणि एडिटरला जातं. कथेमध्ये बॅक स्टोरी, कॅरेक्टर डेव्हलपमेंट असं काहीच नाही आहे. सरळ सरळ मारधाडपासून कथा सुरू होते, त्यामुळे पापड पसारा नाही आहे. त्यामुळे सुरुवातीपासूनच आपण कथेत गुंग होऊन जातो. चित्रपट आपल्याला इमोशनली सुद्धा हिट करतो. सगळ्या कलाकारांनी तोडीस तोड काम केलं आहे. Lakshya हा कलाकार खूप पुढे जाईल. काय ॲक्शन त्यांनी केली आहे. खरंच वाटतं की हा एकटा इतक्या लोकांना तो मारू शकतो. आणि असं दाखवलं नाही की Lakshya हा वन मॅन आर्मी आहे, त्याला मार लागूच शकत नाही. उलट काही काही ॲक्शन सिक्वेन्सेसमध्ये तो सुद्धा हतबल दाखवला आहे. स्पेशली तो धष्टपुष्ट भाऊ आणि अमृत यांमधील ॲक्शन आणि शेवटी Raghav Juyal आणि Lakshya यांमधील ॲक्शन, हे दोन सिक्वेन्समध्ये अमृतसुद्धा हतबल दाखवला आहे. राघवने काय काम केलं आहे, खरंच आपल्याला पण राग येतो. त्याची डायलॉग डिलिव्हरी इतकी कॅज्युअल आहे की डोक्यात सणक जाते. अंगाने नसला तरी रिफ्लेक्सेस चांगले आहेत. तोडीस तोड विलन वाटतो. आशिष विद्यार्थी तर विलन पात्रांसाठीच बनले आहेत असं वाटतं. तिकडे वीरेश जे पात्र त्यांनी साकारलं आहे त्यांनी सुद्धा उत्तम काम केलं आहे. आता बोलूया काही टेक्निकल बाबींबद्दल. टेक्निकली चित्रपट अव्वल आहे. VFX आणि स्पेशल इफेक्ट्स यांचा वापर जबरदस्त झाला आहे. ट्रेनचे जे डबे आहेत ते खरे वापरले आहेत, कुठेही चीट केलं आहे असं वाटत नाही. विचार करावा लागतो की इतक्या कमी जागेत वेगवेगळ्या अँगलने कॅमेरा कसा फिरवला असेल.
आणि किती वेळा किती टेक्स घेतले असतील, कारण एका एका शॉटसाठी इतक्या वेळा तो जड कॅमेरा हलवणे खाऊ नाही आहे. शेवटची फनी आणि अमृत यांमधील ॲक्शन क्लास होती. पूर्णपणे फनी ओव्हर पॉवर होते असं वाटतं. आता बोलूया काही निगेटिव्ह पॉईंट्सबद्दल. बेसिक प्लॉट थोडा रिपिटेटिव्ह वाटतो की मुलीचं तिच्या घरचे जबरदस्ती लग्न लावतायत, ज्यात तिचा प्रियकर असतो. ही स्टोरी खूप वेळा दिसून येते. त्यानंतर राघव म्हणजे फनीने ट्रेनवर चढून जाणे ह्या सीनची तशी काही गरज नव्हती, कारण तो एक सीन पूर्ण चित्रपटामधील फेक सीन वाटतो. अजून काही लॉजिकल पॉईंट्स आपल्याला दिसतात, जसं की स्लीपर क्लासमध्ये काय चालू आहे, इतका मोठा ट्रेनमध्ये थांबा असतो का जिथे ट्रेन जातच असते. पण चित्रपट इतका चांगला आणि गुंतवून ठेवणारा होता की या पॉईंट्सकडे आपण डोळेझाक करू शकतो. बाकी चित्रपट मस्ट वॉच आहे, आपण सुद्धा एकदा नक्की बघू शकता. तर या भागात इतकंच, भेटू पुढच्या भागात. तोपर्यंत चॅनलवरचे अन्य व्हिडिओज नक्की बघा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. Thank you.